सांगोला नगरपालिकेची निवडणूक ही जसजशी जवळ येते तसं तसं सांगोला शहरामध्ये शहाजी बापूंचं म्हणजे शिवसेनेचं पारडं जड होताना दिसतंय. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पाठीमागच्या काही वर्षांमध्ये शहाजी बापूंनी तिथं केलेली जी विकास कामं आहेत ती आता लोकांना प्रत्यक्षात दिसायला लागलेत. खरं तर पाठीमागच्या अनेक वर्षांपासून सांगोला शहराच्या मूलभूत समस्या देखील सुटल्या नव्हत्या अशा पद्धतीचे आरोप होते. आणि त्यानंतर शहाजी बापू आमदार झाले आणि तिथून पुढं एकूण ग्रामीण भाग आणि शहरामध्ये कधी नव्हे तो अभूतपूर्व जो विकास निधी आला त्या विकास निधींचं प्रत्यक्षामध्ये कामामधलं रूपांतर आता सांगोल शहराला दिसायला लागलंय. ज्या पद्धतीनं संपूर्ण शहरामध्ये भुयारी गटाराची कामं सुरू आहेत, ज्या पद्धतीनं ठिकठिकाणी रस्त्यावर त्या ठिकाणी त्या सगळ्या गोष्टींच्या हालचाली दिसत आहेत, तिथून एक गोष्ट लक्षात येते की हा इथला जो स्वच्छतेचा आणि गटारीचा सगळ्यात महत्त्वाचा आणि मूलभूत प्रश्न होता त्याच्या सोडवणुकीच्या संदर्भामधली कामं ही जवळपास पूर्ण होत आलेत. त्याला दिलेला निधी हा प्रत्यक्षात खर्च होताना दिसतोय, त्यामुळे लोकांना कुठेतरी बापूंच्या विकास कामांवर भरोसा व्हायला लागलाय. या सगळ्यासोबतच सांगोला शहरामध्ये जे महापुरुषांचे पुतळे आहेत त्याच्या संदर्भातल्या सुशोभीकरणाच्या देखील बऱ्याच डेव्हलपमेंट आणि बरीच कामं ही त्या ठिकाणी पूर्ण झाल्याची दिसत आहेत. त्याचं एक रूप लोकांना समोर दिसतंय, त्यामुळे देखील तो एकूण विश्वास हा शहाजी बापूंच्या कामावरचा लोकांचा वाढलाय. या सगळ्यासोबतच या सांगोला शहरामध्ये स्वातंत्र्यापासून त्या ठिकाणी ह्या ज्या काही शासकीय इमारती होत्या त्या जुन्या होत्या, आतापर्यंत तिथं त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं काम झालं नव्हतं. परंतु शहाजी बापूंनी ही सगळी शासकीय इमारती एका ठिकाणी, जेणेकरून कागदपत्रासाठी लोकांना इकडं तिकडे फिरायला लागू नये, एका ठिकाणी त्यांना सगळ्या पद्धतीच्या सेवा उपलब्ध व्हाव्या या विचारानं ज्या पद्धतीनं सगळी ही सरकारी यंत्रणा कार्यालय एका ठिकाणी आणण्याचं काम आणि जो प्रस्ताव पुढे घेतला होता त्याची बिल्डिंग ही जवळपास सत्तर ऐंशी टक्के बांधून पूर्ण आहे. त्यामुळे ते एक एकूण काम हे लोकांना त्या ठिकाणी दिसायला लागल्यामुळं या शहरामध्ये शहाजी बापूंची हळूहळू इमेज ही विकास पुरुष म्हणून त्या ठिकाणी व्हायला लागले. या सगळ्यासोबतच ज्या पद्धतीनं इथं मी परवाच एक ईदगाह मैदान शूट केलं, मुस्लिम बांधव तिथं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि त्या मुस्लिम बांधवांना त्या ठिकाणी नमाज पडण्यासाठीची स्वच्छ जागा सुद्धा उपलब्ध नव्हती. तिथं आज साडेचार कोटीचं महाराष्ट्रातलं सर्वात देखणं असं ईदगाह मैदान सांगोल शहरामध्ये बांधून वापरामध्ये आहे. त्यामुळे कुठेतरी ही कामं दिसल्यामुळे मुस्लिम समाज देखील त्या ठिकाणी बापूंच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा आहे. त्यासोबतच सर्व समाजाला ज्या पद्धतीनं समाज मंदिरं देण्यात आली त्याची कामं पूर्ण झाली, अनेक कामं प्रस्तावित आहेत ती ते चित्र लोकांना डोळ्यासमोर दिसत असल्यामुळं तिथेही शहाजी बापूंच्या विकासाची खात्री लोकांना पटले. सांगोला शहरामध्ये व्यापारी संकुलांची बांधणी अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे, ते काम लोकांना दिसतंय. एकोणीसशे पंच्याण्णवला शहाजी बापूंनी जी पाईपलाईन आणली होती त्याचं रिनोव्हेशन करून शहर आणि ग्रामीण भागांना जे पुन्हा एकदा पाण्याच्या संदर्भाने एक व्यवस्थित पुरवठा करण्याचं काम तिथं झालंय, त्यामुळे लोकांना शहाजी बापूंवरचा भरोसा वाटू लागलाय. आणि ही सगळी विकास कामं हळूहळू लोकांना प्रत्यक्षात दिसायला लागल्यामुळं शहरामधले रस्ते, शहरातून वाडी वस्तीवरची हद्द आहे सांगोल शहराला, तिथले रस्ते हे चकचकीत झाल्यामुळं तिथून बऱ्यापैकी चांगले त्या ठिकाणी मोठमोठे रस्ते सांगोल शहराच्या कडेने गेल्यामुळं सांगोलमधली इंटरनल जी काही रेल्वे लाईनमधली भुयारीचे काम आहेत किंवा ते आता रेल्वे लाईनमध्ये जो काही एकूण तुम्हाला जो पूल दिसतोय खालून गेलेला त्या पुलाचं काम असेल ते निंबाळकरांना सांगून ज्या पद्धतीने शहाजी बापूंनी केलं होतं निंबाळकर खासदार असताना, त्या सगळ्या गोष्टींमुळे एक विकास पुरुष म्हणून ज्या पद्धतीचं प्रोजेक्शन शहाजी बापूंनी केलं होतं ते लोकांना आज प्रत्यक्षात दिसायला लागले.
अर्थात हे होत असताना त्यांचा विधानसभेला पराभव झाला असला तरी आता सांगोला शहरामध्ये त्या पराभवाच्या देखील पश्चातापाची एक लाट संपूर्ण सांगोला शहरामध्ये आम्हाला ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जाणवते. आम्ही शहाजीबापूंना पराभूत करून चूक झाली ही भावना या सांगोला शहराची आहे, कारण शहाजीबापू हे त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे लाडके उमेदवार होते, लाडके आमदार होते, त्यांना कोट्यवधीचा निधी त्यांनी दिला होता आणि त्या निधीची कामं आज बघून एवढा कोट्यवधीचा निधी आणणारा माणूस आपण पराभूत कसा केला, आपण कोणत्या नॅरेटिव्हला बळी पडलो ही भावना लोकांची आहे. ज्या पद्धतीने तिथं राजकीय खेळ्या करून त्यांचा पराभव करण्यात आला त्याची एक चीड लोकांच्या मनामध्ये आहे. या सगळ्या गोष्टींमुळे त्या ठिकाणी शहर आणि ग्रामीण भागामध्ये शहाजीबापूंच्या पराभवानं पश्चातापामध्ये असलेला वर्ग देखील उद्या मोठ्या प्रमाणामध्ये आनंद मानेंना मतदान करू शकतो, त्याचा फायदा देखील आनंद मानेंना होणार आहे. आणि हे सगळं होण्यासोबतच समोरच्या बाजूला ज्या पद्धतीची एक राजकीय परिस्थिती देखील निर्माण झाली ती राजकीय परिस्थिती, ते राजकीय डाव देखील शहाजीबापूंच्याच पत्त्यावर पडणार आहेत. कारण याच्या अगोदर जे नगरसेवक होते त्या राणी आनंद माने म्हणजे आत्ताच्या आनंद मानेंच्या पत्नी होत्या आणि त्यांना तिथं कुठेही कोणत्याही पद्धतीची फार कामं करताना अडथळे लोकांनी आणले होते, कारण समोरच्या बाजूला नगरसेवकाची संख्या जास्त होती आणि बरेच प्रस्ताव हे त्या ठिकाणी मोडीत काढण्यात आले होते. परंतु ज्यानंतर जेव्हा प्रशासक आलं आणि शहाजीबापू आमदार होते त्यानंतरची ही विकास कामं एवढ्या मोठ्या प्रमाणामधले आहेत. त्यामुळं आता फक्त नगराध्यक्ष नाही तर नगरसेवक देखील निवडून दिले पाहिजेत हा विचार सांगोला शहरामध्ये त्या ठिकाणी सुरू झालाय. आणि मी म्हणाल तसं दुसऱ्या बाजूला जी राजकीय पार्श्वभूमी किंवा राजकीय परिस्थिती सध्या सांगोल्यात घडते जी बापूंच्या पत्त्यावर पडते ती असे की पाठीमागच्या वेळा देखील ही सांगोल्याची निवडणूक, कारण आता शहाजीबापूंना एकटं पाडलंय अशा पद्धतीची चर्चा जरी असली तरी मागची निवडणूक देखील गणपत आबा देशमुख असतील किंवा dipakaabasalunkhe असतील आणि मग झपके सर हे तिन्ही एका बाजूला आणि शहाजीबापूंचा गट दुसऱ्या बाजूला अशीच झाली होती. आज देखील तीच परिस्थिती आहे, फक्त गणपत आबांच्या जागी हे डॉक्टर बाबासाहेब देशमुख तिथं आमदार आहेत एवढाच मात्र फरक आहे. पण दोन गोष्टी मात्र इथं वेगळ्या घडताना चित्र दिसतंय. पाठीमागच्या वेळा झपके सरांचा गट शेवटपर्यंत समोरच्या बाजूला होता, आता झपके सरांनी आपला मुलगा नगराध्यक्ष पदासाठी मैदानामध्ये आणलाय. संस्थेचे आणि सुशिक्षित मतं त्यांच्या मागे असणार आहेत आणि या मताच्या विभाजनाचा थेट तोटा भाजपला आणि थेट फायदा हा त्या ठिकाणी शहाजीबापूंना होणार आहे. ही एक शहाजीबापूंसाठी जमेची बाजू आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार हा ऐन वेळेला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं नेल्यामुळं विचाराची प्रतारणा म्हणून देखील शेतकरी कामगार पक्षाचे काही लोक जे केडरमधले महत्त्वाचे लोक आहेत ते थोडेसे नाराज असल्याची चर्चा आहे. आणि मूळ भाजपमधला जो काही गट्टा आहे तो देखील बाहेरून आयात आलेल्या भाजपच्या लोकांना कधी नव्हे ते इतकं महत्त्व आल्यामुळं मूळचा भाजप निवासी देखील दुखावल्याचं चित्र सांगोल्यामध्ये आहे, म्हणून त्याचाही फायदा शहाजीबापूंना होऊ शकतो. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग बाब म्हणजे त्या ठिकाणी जे आनंदा माने आज शहाजीबापूंच्या बाजूने आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये उभा राहिलेत, या आनंद मानेंनी इथं लोकसभेला अक्षरशः खासदार रणजितसिंह निंबाळकरांचा गड त्या ठिकाणी राखला होता, लढवला होता, सांगोल्यामधून लीड दिलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूळ जो भाजपचा वर्ग आहे, जो मूळ भाजपवर, फडणवीसांवर, मोदींवर, पक्षावर प्रेम करणारा संघाचा वर्ग आहे, त्याच्या पुढे एक प्रश्न आता सांगोल्यामध्ये पडलाय की ज्या आनंद मानेनी आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सांगोल्यातून लीड दिलं होतं, भारतीय जनता पार्टीचं काम केलं होतं, त्याला मतं करायची का ज्या बनकर साहेबांनी शेतकरी कामगार पक्षामध्ये असताना मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये काम केलं होतं त्यांना मतदान करायचं, हा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या या कार्यकर्त्यांच्या समोर आहे. आणि मला वाटतं तो दुखावलेला कार्यकर्ता हा पुन्हा आनंद मानेच्या सोबतच येईल, कारण याच आनंद मानेनी लोकसभेला भारतीय जनता पार्टीतला शहरातली खिंड लढवण्याचं काम तिथं केल्याची माहिती तिथं आम्हाला मिळते. त्यामुळे कुठेतरी आनंद मानेच्या बाजूने बऱ्याच गोष्टी पत्त्यावर पडतायत. ते चोवीस तास लोकांमध्ये उपलब्ध असणं ही एक त्यांच्यासाठी महत्त्वाची आणि जमेची बाजू आहे, कारण सकाळी आठ वाजल्यापासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत हा माणूस सर्वसामान्य लोकांमध्ये फिरत असतो, त्याचा एक फायदा त्या ठिकाणी थेट होऊ शकतोय. सांगोल्याची जी जातीय समीकरण आहे ती देखील बापूंच्याच पत्त्यावर पडताना दिसत आहेत. त्यामुळं बापूंची विकास पुरुष म्हणून निर्माण होत असलेली प्रतिमा, दुसऱ्या बाजूला समोरच्या गटामध्ये झालेली पडझड, तिसऱ्या बाजूला त्याच गटामध्ये अंतर्गत असलेली मूलभूत लोकांची किंवा मूळ लोकांची नाराजी, आणि चौथ्या बाजूला मात्र त्या ज्या पद्धतीची जातीय समीकरणं हे लोक निर्माण करू पाहत होते त्याला वरून दबावानं जे राजकारण निर्माण केलं जाते ते सांगोलकरांना आवडत नाही, त्याचा एक परिणाम होऊ शकतोय. आणि पाचवी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथला सांगोलचा जो काय मतदार आहे तो अतिशय स्वाभिमानी आहे आणि त्याला सांगोल्याच्या राजकारणामध्ये जे राजकारण एवढ्या दिवस एका बाजूला गणपत आबा देशमुख आणि दुसऱ्या बाजूला शहाजीबापू पाटील यांच्यामधल्या लढाया होत असल्या तर त्या कधीही व्यक्तिगत नव्हत्या, त्या वैचारिक होत्या. या लोकांमध्ये आपापसामध्ये काय होईल ते इथं इथल्या पातळीवर होत होतं. या स्थानिक राजकारणावर ज्या पद्धतीनं वरून दबाव आणला जातो त्याचा एक चीड सांगोलकरांच्या मनामध्ये आहे. आणि त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी काही दिवसांपूर्वी या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्याच काही लोकांनी त्या ठिकाणी आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या घरांवर जिथं स्वर्गीय गणपतराव देशमुखांच्या पत्नी राहतात तिथं बऱ्याच जणांनी काचा चपला फेकल्याची देखील चर्चा होती. आणि मग ज्या अर्थी काही दिवसांपूर्वी तिथं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी या शेतकरी कामगार पक्षाच्या आमदाराच्या कुटुंबावर बाटल्या फेकल्या होत्या, चपला फेकल्या होत्या, त्याच्याच पाठीमागं हा शेकापचा आमदार गेला कसा हा देखील प्रश्न तिथल्या लोकांना आहे. याचा देखील एक वेगळा परिणाम त्या ठिकाणी आनंद मानेच्या बाजूने होऊ शकतो. ही बरीच जर समीकरणं तिकडं बघितली तर सांगोल्यामध्ये जी सध्या चर्चा चालू आहे की वातावरण बदललंय, वातावरण बदललंय आणि शहाजीबापूंच्या बाजूने पारडं झुकतंय, हे कुठेतरी खरं असल्याचं दिसतंय. अर्थात ही निवडणूक आहे, शेवटच्या टप्प्यापर्यंत कशा पद्धतीचं वातावरण जातंय त्यामुळे निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे. परंतु ग्राउंडवर काम करताना जे मुद्दे समोर दिसले त्या मुद्द्यावरून तरी आज सांगोल्यामध्ये शहाजीबापूंचं पारडं बरंच जड होतानाचं चित्र पाहायला मिळतंय. धन्यवाद.